अयोध्येतील राम मंदिर उडवण्याची धमकी देण्यात आली आहे. दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदने ही धमकी दिली अशी माहिती मिळतेय आणि त्यानंतर सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवर आलेल्या आहेत. थेट जाऊया दिल्लीला, आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आता आपल्यासोबत आहेत. रामराजे, काय अधिक तपशील या धमकीबद्दल?
बिलकुल ही धमकी देण्यात आलेली आहे आणि जैश ए मोहम्मद या संघटनेकडून ही धमकी देण्यात आलेली आहे. मूळ मुद्दा असा आहे की तिथे मस्जिद होती असं जैश ए मोहम्मदचं म्हणणं आहे आणि मशिदीला काढून तिथे मंदिर बनवण्यात आलेलं आहे आणि म्हणूनच हे बॉम्ब न उडवण्याची धमकी देण्यात आलेली आहे.
हम्म
परंतु या धमकीच्या संदर्भामध्ये अजूनही तपास चालू आहे. जी ऑडिओ क्लिप जी मिळालेली आहे त्याची किती सत्यता आहे हे पडताळण्याचं काम चालू आहे. परंतु खबरदारीचा इशारा म्हणून राम मंदिर ते अयोध्या एअरपोर्ट या संपूर्ण परिसरामध्ये सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. राम मंदिरच्या परिसराला एक वेगळी सुरक्षा व्यवस्था आहे, राम जन्म ट्रस्टची ही सुरक्षा व्यवस्था आहे, परंतु बाहेर जी आहे ती उत्तर प्रदेश पोलिसांची सुरक्षा आहे.
हम्म हम्म
त्यामुळे संपूर्ण अयोध्येला आता एक छावणीचं रूप आलेलं आहे असं दिसून येत आहे.
रामराजे, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.